या ठिकाणी मुलाचा सगळ्याचा तुम्ही जर विचार करत असाल, तुम्हाला माझा एकच प्रश्न आहे. आपल्या समोर आता संदीप भावानी प्रस्तावना केली, तुम्हाला सांगतो संदीप भाऊ स्वतः बारा दिवस उपाशी होते, बारा दिवस उपाशी होते. ते एकट्याला नोकरी भेटणार आहे का? बोलते वा, एकट्याला नोकरी भेटणार आहे का?
नाही.
हा प्रयत्न कोणाचा आहे?
सर्वांचा आहे.
त्यासाठी आपले क्रांतीवीर बिरसा मुंडा झाले, रानोजी बांगरे, राया ठाकर, देऊ सकवार, गोविंदराव गाडे, रामजी बांगरे यांनी जो लढा दिला, हा लढा प्रत्येकाला मरावा लागला आणि त्याच्यानंतर सरकारने त्याची दखल घेतली. एक एक ऍक्ट म्हणता तुमचा एकोणीसशे सत्तावीसचा वन अधिनियम असेल किंवा तुमचा अनुसूच्या असतील, या अनुसूच्यामध्ये बदल पण होत नाही. का बदल होत नाही? यासाठी आपल्या क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे, म्हणून त्या अनुसूच्यांमध्ये अजूनही संविधानामध्ये बदल होत नाही. नाहीतर तुम्ही संविधानाची या वर्षीची प्रत तुम्ही पाहिली की यात्रा काढली होती आम्ही भाऊने गावागाव जाऊन संविधान दिलं, त्या संविधानाचं परत वाचून बघा, प्रत्येक ग्रामपंचायत सरपंचाला एक प्रत दिलेली आहे. त्या प्रतीमध्ये खाली जिथं जिथं ज्या दुरुस्ती झालेल्या आहेत त्या दुरुस्ती तिथं लिहिलेल्या आहेत. तर माझा एक सरपंच म्हणून सगळ्या ग्रामपंचायती आता इथे सरपंच आले, सगळ्या सरपंचांची तळमळ होती, ग्रुपवर रोजच बोलत होते की आपण त्या ठिकाणी जाऊन आंदोलनाला आपण पाठिंबा द्यायचा. बरेच सरपंच त्या ठिकाणी जाऊन पण आले आणि ऐंशीच्या वरती ग्रामपंचायतीने त्या आंदोलनाला पाठिंबा दिला आणि आपली पण मुलं त्या ठिकाणी बसली होती. त्या मुलांना कुठे या ग्रामपंचायती अकोल्यातून तिथं गेल्यामुळं तर त्यांना बरं वाटलं. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आपण नाशिक आपल्याला बघा साठ ते सत्तर किलोमीटरच्या अंतरावर होतं, परंतु गडचिरोली असेल किंवा ते चंद्रपूर वगैरे तिकडचे जे जिल्हे तुम्ही बघितले तिथून लोक त्या आंदोलनासाठी गोल्फ मैदानात या ठिकाणी बसत होते आणि मुळात म्हणजे रात्रीचे दोन दोन वाजेपर्यंत तिथे लोक थांबत होते. या आंदोलनाची तीव्र तीव्रता तुम्ही समजून घ्या, या आंदोलनकर्त्याची तळमळ आहे ती समजून घ्या आणि त्याच्यानंतर आपण यांच्या पाठीची खांद्याला खांदा लावून उभं राहायला पाहिजे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी दोन दोन वाजेपर्यंत या आंदोलनकर्त्यांची विचारपूस केलेली आहे. जेव्हा संदीप भाऊची तब्येत ढासळली होती त्या ठिकाणी एक अँब्युलन्स आली आणि अँब्युलन्स वाले म्हणाले की आम्ही त्यांना हॉस्पिटलमध्ये नेऊन भरती करतो, परंतु जो आपण लढा देत होतो तो ग्राउंडची लढाई आपले विद्यार्थी लढत होते, त्यांचे नियुक्ती झालेले आहेत आणि जर यांना एक एक जणाला जर असा ऍडमिट केला असं दवाखान्यात नेऊन तर तो आंदोलन तिथे समाप्त झाला असतं. आणि त्या ठिकाणी दम काढून बारा दिवस उपाशी राहिलेला आपला संदीप भाऊ आणि आज या ठिकाणी एकविसावा दिवस आहे, त्या एकविसाव्या दिवशी सुद्धा त्याच पद्धतीचं त्या ताकदीचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि सगळ्या ग्रामपंचायतींना माझं पुन्हा एकदा आव्हान आहे, आपण याच पद्धतीने एक ग्रामसभा, ते आपली ग्रामसभा सर्वच आहे. तुम्ही जर जर स्टेटमेंट वाचलं तर ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी ग्रामसभा. म्हणजे ग्रामसभेला किती ताकद आहे, ती ताकद आपण सगळ्या सरकारला दाखवून दिली पाहिजे. आपण राजूर या ठिकाणी प्रकल्प कार्यालयावर येणाऱ्या आजच्या आंदोलनाच्या दिवशी आज आपला निकाल काय होते, सगळ्या तेरा जिल्ह्यामध्ये हे आंदोलन चालू आहे आणि त्या ठिकाणी संध्याकाळी कृती समिती आपल्याला ते अहवाल देईलच. प्रत्येक तालुक्याच्या तहसीलदार कार्यालयावर सध्या आंदोलन सुरू आहे, तर त्याचा जो अहवाल येईल त्याच्यानंतर आपण सर्वजण ठरवूयात आणि या प्रकारची मोठी ग्रामसभा तर आपण राजूर या ठिकाणी घेतली आणि त्या ग्रामसभेचे ठराव आपण राज्यपाल व राष्ट्रपती यांना देणार आहोत. बसल्या आमदार खासदार यांना जर तुम्ही ठराव देत बसले तर ते ठराव तर प्रतिमध्ये तुम्हाला तुम्हाला एक गोष्ट सांगतो, सरपंचांनी जागे व्हा. सरपंच हा आपल्या गावचा कणा आहे आणि पेसा अध्यक्ष त्याचा जोडीदार आहे. तो पेसा अध्यक्ष जो आहे तो पण त्या ताकदीचा माणूस आहे. म्हणून मी सांगतो, ज्या ग्रामसभा पुकारतील, जे आंदोलन पुकारतील, आपली पेसाचं जे आंदोलन असेल त्या आंदोलनाने सर्वांनी सक्रिय सहभाग दाखवावा. आणि त्याच्यानंतर मी जास्त काही बोलत नाही, आंदोलकांना विनंती करतो पुढील मान्यवरांना त्यांनी संधी द्यावी.